बीडच्या गेवराई केंद्र शासनाच्या नवीन अपघात कायद्याच्या विरोधात चालक मालक संघटना आक्रमक. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी निवेदन आणि आंदोलनास प्रारंभ. केंद्र शासनाने नवीन अपघात कायदा पारित केला असून यामध्ये एखादा अपघात झाल्यास ड्रायव्हर दोषी आढळल्यास 10 वर्ष शिक्षा आणि 7 लाख रुपये दंड अशी तरतूद करण्यात आली आहे. सदरचा कायदा पारित झाल्यानंतर विविध ठिकाणी चालक मालक संघटनांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. बीड येथील गेवराईमध्ये देखील तालुका चालक मालक संघटना आक्रमक होत या कायद्यामध्ये बदल करण्याची मागणी करण्यात आली आहे. अपघातामध्ये ड्रायव्हर दोषी असेल असे नसते. अपघात कोणत्याही कारणामुळे घडत असतो. त्यामुळे या कायद्यामध्ये केंद्र शासनाने बदल करणे गरजेचे असल्याची प्रतिक्रिया गेवराई तालुका चालक मालक संघटना यांनी निवेदनाद्वारे केली आहे. गेवराई येथील चालक मालक संघटनेने तहसील कार्यालयास निवेदन सादर केले असून सदरचे निवेदन नायब तहसीलदार कट्टे यांनी स्वीकारले. तर सदरील मागणी आम्ही वरिष्ठांमार्फत शासन